महाड शहराला असलेला सांस्कृतिक परंपरेतील महाडच्या वीरेश्वर महाराजांचा छबिना उत्सव 8 मार्च ते 9 मार्च सकाळपर्यंत साजरा केला जातो. वीरेश्वर महाराजांचे मंदिर शिवकालीन असल्याने सुमारे 350 वर्षापासून हा छबिना उत्सव साजरा केला जातो. पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात येणाऱ्या छबिना उत्सवात 18 पगड जातीच्या धर्माचे लोक सहभागी होतात. छबिना उत्सव हा एक मुकुटमणीची पुरातन काळापासून सुरू असलेल्या संपूर्ण रायगड जिल्ह्यात आणि कोकणातील एकमेव अशा भव्य उत्सवातून एक सांस्कृतिक व आध्यात्मिक संस्कृती जपण्याचे काम महाडकर करत आहेत. 24 Taas Maharashtra Fast साठी प्रसाद पाटील, महाड.
महाड तालुक्यामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या जवळच्या गावातली जी लोकं आहेत ती इथे आवर्जून या जत्रेला येतात आणि प्रत्येकजण जत्रेला येऊन जसं संध्याकाळी आमची पूर्ण मोठी जत्रा असते, दुसऱ्या दिवशी मोड जत्रा असते, जिथे सगळे लोक खरेदी वगैरे करून सगळे निघून जातात. पारंपरिक गोष्टी इथे मोस्ट ऑफ the घडल्या जातात. जसं सकाळी आपला भंडारा वगैरे देवीचा उधळला जातो. जसं की आपली देवी आहे इथली, तसं प्रत्येक देव्या जागमाता, झोलाई अशा सगळ्या देव्या ज्या आहेत त्या इथे आपल्या भावाला भेट द्यायला येतात आणि सकाळी भंडारा, मोस्ट ऑफ the पारंपरिक गोष्टी होतात, ज्याच्यामध्ये ढोल, ताशा, पथक असे सगळे नवतरुण इथे जमा होतात या पथकासाठी.
हा छबिना हा वीरेश्वर महाराजांचा यात्रोत्सव आहे. हा कोकणाबरोबर रायगड जिल्ह्यामध्ये फार मोठा यात्रोत्सव मानला जातो. गावगावचे लोक इथे येतात. हा उत्सव माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या एकादशीला सुरू होतो. एकादशीला कीर्तन सुरू होतं. महाशिवरात्रीच्या दिवशी 250 किलोची तांदळाची रंगीत रांगोळी घालून महाराजांची पूजा बांधली जाते. हे काम आम्ही गुरव लोक गेली वर्षानुवर्ष करत आहोत. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पारण्याचं जेवण असतं. त्यावेळेला वीरेश्वर महाराज, गणपती, विष्णू आणि वीरेश्वर महाराजांना गावातून पालखीतून फिरत भेटायला येणारी त्यांची बहीण जाखमाता या सर्वांची पानं असतात. पूर्वी देव जेवलेले दिसायचे, मूत फुटलेली असायची, पुरणपोळ्या फुटलेल्या असायच्या. त्याच्यानंतर फाल्गुन शुद्ध द्वितीयाला रात्री आणि तृतीयेला पहाटे असं हा छबिना उत्सव म्हणजे जत्रोत्सव असतो. या दिवशी महाराज आपल्या भावंडांबरोबर आणि आलेल्या गावगावच्या पालख्यांबरोबर फिरायला गाडीतळातून गावात जातात. पूर्वीच्या काळी लाईट नव्हते, त्यावेळेला मशाली वगैरे घेऊन काठ्या आणि पालख्या असे नाच खूप नाचायचे, खूप धमाल करून वीरेश्वर महाराज फिरून गाव फिरून यायचे आणि दुसऱ्या दिवशी ललिताच्या कीर्तनाने या उत्सवाची समाप्ती होते. या सगळ्यामध्ये गुरव जी आपली मुखवटे सांभाळणं किंवा पूजा अर्चा वगैरे ह्या सर्व जबाबदाऱ्या वर्षानुवर्ष व्यवस्थितपणे पार पडत आहेत आणि उत्सव हा दरवर्षी आनंद वृद्धिंगत करत पार पाडत आहे.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.